आपण पाहत आहात माडग्याळ अंकलगी म्हैसाळ बंदिस्त पाईपलाईनचे काम झाले अखेर सुरू तुकाराम बाबांसह ग्रामस्थांनी साजरा केला आनंदोत्सव जत तालुक्यातील मायथळहून माडग्याळ तलावात व त्यानंतर माडग्याळहून वसपेठ गुड्डापूर अंकलगी तलावात म्हैशाळचे पाणी दाखल व्हावे यासाठी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्वा श्री संत बागडे बाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हबप तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन करण्यात आले या आंदोलनाला यश आले असून प्रत्यक्ष कामास सुरुवात करण्यात आली आहे सदरचे काम सुरू करण्यासाठी मशीन माडग्याळ येथे दाखल होतात सोमवारी दुपारी तुकाराम बाबा व ग्रामस्थांनी भेट देत प्रत्यक्षात कामाची सुरुवात झाली आहे का नाही याची पाहणी केली काम सुरू झाल्याचे पाहताच कामाच्या ठिकाणी आलेल्या मशीनचे पूजन करून फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला यावेळी अंकलगीचे माजी सरपंच मोहन गायकवाड सोर्डेचे सरपंच तानाजी पाटील श्रीसंत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख संजय धुमाळ डॉक्टर रवी किरण म्हैत्री महंते स्वामी सलीम अपराध बसवराज बिराजदास गगया स्वामी महेश भोसले चणपा आवटी नारायण कोरे संजय हदीमणी संतोष पाटील अनिल उदगिरी महेश सूर्यवंशी उमराणी बिरण्णा कोहळी कन्याकुमार हतळडी प्रशांत भगरे सचिन कुकडे शिवलिंगप्पा तेली काशीराया रेबगोंड यांच्यासह बागडेबाबा मानव मित्र आणि पाणी संघर्ष समितीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते जत पूर्व भागात म्हैशालचे पाणी दाखल व्हावे यासाठी दोन हजार एकोणीस पासून तुकाराम बाबा यांनी पाणी परिषद मुंबई मंत्रालय पायी दिंडी मोर्चे उपोषण रास्ता रोको रक्त घ्या पण पाणी द्या आंदोलन केले सोमवारी माडगेळ येथे दाखल झालेले मैशालचे पाणी माडगेळहून वसपेठ गुड्डापूर अंकलगी तलावात सोडावे यासाठी आंदोलन केले याच मागणीसाठी सहा महिन्यांपूर्वी अंकलगी येथे आंदोलन केले होते बाबांच्या मागणीची दखल घेत या मार्गावरील काम सुरू करण्यात आले आहे तसेच लेखी आश्वासन दिल्यानंतरच आंदोलन मागे घेण्यात आले अधिकाऱ्यांनी काम सुरू करत असल्याचे सांगितले होते आंदोलन होताच तुकाराम बाबासह आंदोलनकर्त्यांनी प्रत्यक्ष केली जेथून का, काम सुरू होणार आहे तेथे जाऊन कामाची पाहणी करण्यात आली हवाप तुकाराम बाबा महाराज यांच्या आंदोलनाला यश आले आहे पीठ वाल या सर्व बोलेवाडी असं संघ अशा तर जाणाऱ्या पाण्याला जे वाचा फुडण्याचं काम हे बाबाजींनी केलेलं आहे सर्व शेतकऱ्यांच्या सहकार्याने सहकार्य उत्पत्तीला घेऊन त्यांच्या पुण्याने केलेल्या कष्टाला आज यश आलेलं आहे आणि शासनाकडून आज सुसज्ज अशी कामाला सुरुवात झाली असून एक मोकलांना दिलेले असून काम सुरुवात केलेलं आहे आजपासून आणि बाबाजीच्या पुण्याने हे सगळं काम झालेलं असल्यामुळं आम्ही सर्व शेतकरी यावतीनं बाबाजींचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आभार मानून या ठिकाणी थांबतो जय जय महाराष्ट्र जो पाण्याचा लढा बाबांच्या अर्ध्या नेतृत्वाखाली जे संघ मध्ये ते रस्ता रोको आंदोलन आणि अंकलजी मध्ये ज्या रक्त द्या रक्त घ्या पण पाणी द्या हे आंदोलनला कुठं तर आज यश आलेलं दिसते बागडे बाबांच्या आशीर्वादाने आणि तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन स अंकलगीमध्ये झालं होतं त्या आंदोलनाची दकल घेऊन शुकरराम बाबांच्या नेतृत्वाखाली आज पाण्याचा जो चंक हे पण उभारलेत आणि त्यांनी लेखी आश्वासन दिल्यामुळं आजचं आंदोलन झालं आणि आम्हाला खरं काही खोटं पाणी आ फलिंग आले किंवा न आले हे बघण्यासाठी आम्ही इथं याच्या या फॉरेस्टमध्ये आम्ही थांबलोय आणि सध्या आम्ही त्या फोकलिंगच्या जवळपासच आहे आणि हे काम चालू झाले असं आम्ही म्हणायला हरकत नाही आणि याच पूर्ण जत तालुका माजी सैनिक संघटना या नात्यानं ना, आम्ही बागडे भा, बाबांचे परमपूज्य शिष्य हे तुकारमबा यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि इथं थांबतो जय हिंद जय भारत आनंदाचा दिवसात बागडे संघटनेच्या माध्यमातून दोन हजार एकोणीस पासून आतापर्यंत सातत्यपूर्वक सातत्यपूर्वक हे मैसाळ्या पाणी जे जर तळगामध्ये आलेलं आहे चौसूर गावाला जे पाणी वंचित होतं त्यानुसार मैताळापासून हॉस्पिट तलाव हस्पिरव घुटापूर तलाव ही एक माझी पहिली मागणी होती तुम्ही जर करत असाल तर लोकसभागत न करायला द्या घुटापूरला लाखो भाविक त्या ठिकाणी येतात अशा पद्धतीची मागणी करते आणि ती मागणी दोन हजार एकोणीस पासून वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस सातत्यपूर्वक प्रत्येक सहा महिन्याला महिन्याला प्रत्येक महिन्या महिन्याला या ठिकाणी जाऊन स्वस्तते बरोबर त्याचा हो के पाठपुरावा केला आणि वीसहून अधिक आंदोलन केली आज त्या आंदोलनाला संघ या ठिकाणी द्या पाणी अशा भूमिका आज निर्णय होत नाही आम्ही जागा सोडणार नाही ही भूमिका त्या त्याच वेळेस प्रशासकाच्या माध्यमातून या ठिकाणी आज आनंद उत्सव साजरा करत होतो की आज मोठा बोकलाने या ठिकाणी आहे सर्वे आहे आणि आजपासून कामाची सुरुवात केली अशा पद्धतीचं पत्र देखील आज आम्हाला त्यांनी प्राप्त केलेलं आहे त्या पत्राच्या अनुषंगाने आज आम्ही आज आमच्या अंकली गावातील ग्रामस्थ संघ बाकी परिसरातील सर्वच मंडळी मी एकटाच नाही हे श्रेय या सर्व शेतकरी बांधवांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांचा आणि खरोखर हे आज आम्हाला पहिल्यांदा पाण्याचं यश प्राप्त झालेलं आहे हे पाठपुरावा कारण ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीने मागणी केली होती त्या पद्धतीची मागणी कुणी देखील तालुक्यातल्या मंडळींनी दे याच्यामध्ये हे पाणी येऊ शकत नाही असे अनेक पद्धतीचं म्हणणं होतं पण आज, से सत्यात आज तला, तला, ते सत्यात उतरले आणि आज आमचा आनंद गंगनाथ गंगाथम्यास झालाय हे पाणी आमच्या वसपेट तलाव असेल गुड्डापूर तलाव असेल संक तलाव अंकली तलाव यामध्ये पाणी कळकळणार कृष्णामाई अवतरणार त्याचा आनंद आम्हाला गंगनाथ गंगाथम्यास झालाय आणि काय सांगावं आणि काय नाही आम्ही आज भारावून गेलोय धन्यवाद आज व्यंकटेशरा महाराजांच्या आशीर्वादाने जत तालुका हा बारपाई दुष्काळ भाग असलेला जवळजवळ स्वातंत्र्य म्हणून पंच्याहत्तर वर्षे झाले सुद्धा या दुष्काळ भागाला काही मिळालं नाही पण यासाठी सातत्यानं राजकारण करण्यापेक्षा तुकाराम महाराजनं सतत्यानं समाजकार्य करून या पाण्यासाठी जवळजवळ दो दोन हजार पंधरापासून जो लीड लढा घेतला आहे त्या माध्यमातून आपल्याला हायका तलाव सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा